गुड मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच आल्या गॅरेजला येऊन म्हणजे टाईम झाला पावणे एक झाला, कारण आल्या मी इथं मला वाटतं बारा वाजता आल्या. गाडीचा निघले आता काम आज बघा किती निघले का निघले. ही बघा खालीची मांजर आहे, ही खालीची मांजर. ही शब्द दिसत नाही त्याजवळच्या बघा कशी. माऊ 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 माऊ. चेन लूज है. हाँ
आपला बी आवाज येते रे खटक खर खर असा. लो भैया,
ये वाली लाइट कितने की है? ये वाली डेढ़ सौ का आता है।
ऊपर वाला डेढ़ सौ खाता है.
नहीं देखो वो लगा सामने, देखो लाइट सामने ये लाइट है, देखो।
काम पच्चीस है भाई, काम पच्चीस अभी. निघले आपले काम Hed ब्लॉकचा आणि क्लच प्लेट चेन सगळं हे झाले. आता मी आल्या घरात जेवायला, पण ही लोक गेले बाहेर सवित असा ते आता येईलच पाच मिनिटांनी. ती मला बोलली की येता म्हणून, आली का मग आपण जेवू. चला बाबा आहे घरात, नुकताच झोपले बाबा.
डालना आपला खर्च आवाज नको यायला पाहिजे. ऑइल येत नाही ते काय करत नाही मामी जराशी तुझी दिवाळी ती काय फक्त.
The next day, the next day, the next.
ब्लॉगची सुरुवात मी इच्छाच करता, कारण काल रात्री संध्याकाळी मी पाच वाजता आलतो तर रातचे साडे अकराला घरी गेलो. त्याच्यामुळं मी थंब थकलो होतो, जाम दमलो होतो. मग सरळ गेला गेलो, आंघोळ केली न जेवायला बसलो. जेवण बिवण करून झाला, मग जो झोपलो तुम्हाला सांगतो तर सकाळचे उठलो साडेआठला नऊला. मग तिची आंघोळ केली करायच्या अगोदर ताईसा सांगताना आम्हाला इटल्या जेवून या. मग गेलो ताई सांगता इटल्या जेवून आलो. आणि मला बी बोलतो सविता सांगता आपल्याला बी जेवून या, रिद्धी खाते. मग गेलो, मला बी लय आवडतं, मग मी बी जाऊन जेवून आलो तो. आणि त्याच्यानंतर मग आंघोळ केली, नाश्ता केला, सरळ रिक्षाला सेल्फ मारून ना इथं ना इथं कितीला आल्या माहिती आहे का मी मी इथं आल्या दहा वाजता ना आता इथं वाजले किती माहिती आहे का? सव्वा बारा. अजून काय आपलं गाडीचं काम करायला घेणार, कारण याने ना ही आता तुकेदाची गाडी घेतली क्लच प्लेट टाकायला. आणि ह्याच्या अगोदर इथं दोन रिक्षा लागल्या तर समोर, त्यांच्या मागं एक आणखी एक रिक्षा होती. मग आता मग आता याची दादाची गाडी झाली तुकेदाची, तर मग तो आपली गाडीचा हे करायचा. काल जवळजवळ गाडीचा Block नवीन टाकला, Piston नवीन टाकला, क्लच प्लेट नवीन टाकली, चेन प्लस नवीन टाकली, ऑइल चेंज केला, फिल्टर चेंज केला, ऑइल फिल्टर. ना आता रेलेला काम होतं तो थोडासा बाकीचा तो आता करायचा आहे. ते एक्सेल आणि त्याच्या एक्सेल चोकड्या आहेत ना, त्यामध्ये प्ले आले तर थोडा आवाज करतो गिअर उचलताना, म्हणून त्याच्यासाठी आता तो काम करायला आला. यो काम झाला का आपल्या गाडीने कामच काही वाचणार ना. राहिला प्रश्न, आज मॅसेज आले आपल्याला आर टी ओवाल्यांचा तर पी you see आपली आज एक्सपायर होणार आहे. ती एक्सपायर व्हायच्या अगोदर आपण आता इथंच बाजूला समोर या झाडाची इथं सर्व्हिस सेंटर आहे, त्याच्या बाजूला पी you see सेंटरवाला आलेला. जाता आता इच्छाच एक एक वर्षासाठी पी you see काढून घेऊ, म्हणजे गाडी आपली क्लिअर कट म्हणजे आपल्याला कुठं जायचं टेन्शन ना. बघू आता तुम्हाला भेटत थोड्या वेळानंतर. आता क करता आता तुम्हाला दाखवता येईल क करताना. काम पच्चीस मी काम पच्चीस एक एक गलासाचे पैसे वाढवले, <laughs> माझ्या पायाने गलास फुटला.
लवरे वाट लवरे काम पच्चीस केला दुनियाला. भाग ना जरा खाली मोबाईल मध्ये बिझी आवरा.
यो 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 गलास गलास फोडला मी नाही बा. खालीचे सगळे यान गलास फुटला एक. हा मी तुकेदाच्या गाडीचा घेतले यांनी कलच प्लेट टाकायला, कलच प्लेट टाकून घेतले झेले यांनी तुकेदानी त्याला सांगला कार्बेटर बी जरा साफ कर मस्त की. कार्बेटरला त्यांनी डुबून डुबून करले, जसं ते आपण कसं पाण्या बुचकले मारतो तसा पाय डुबून डुबून करले यांनी त्याला कार्बेटर साफ.
पण गाडी बोलला ना तर हीच जाम भारी आहे, टू स्ट्रॉक. ही गाडीचा पहिलेपासून परफॉर्मन्स जाम भारी आहे, कारण आपल्याजवळ पहिले पण अशी गाडी होती. पण आता जवशा आपल्या हिचा नाद लागले ना तवशा या गाडीचा हात लावायची इच्छा होणार. काय सांगू, तवशा या गाडीला हात लावायची इच्छा होणार. मी फक्त आता हिची हिची सोडून कुठली गाडी हातात कोणी सांगला टू स्ट्रोक गाडी जे चालव, मी चालवितच ना. केली चालू मी गाडी. चोकड्यांचं काम करून टाकलं. हे लब्बर आहेत ना, हे लब्बर खराब होतं, मग ग्रीस करायचा होता गाडी, ग्रीसिंग बी केली. चला आता मस्त की झालं काम आपलं. आता गाडी धुवाता राहिले फक्त आता बस. घरा गेलो का तोच काम करू. आता गाडीचं काम तर पूर्ण झालेलं आहे आता मस्त पैकी ना. गाडी पण आपली मस्त व्यवस्थित चालायला लागली आता. सो चला आता इथंच हा ब्लॉग एंड करतो. Good night.